नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या मुलुख मैदानमध्ये स्वागत करतो. sindhudurga जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे. अवघे काही तास शिल्लक राहिलेत प्रचार संपायला. आम्ही आहोत आता घावनळे जिल्हा परिषद मतदारसंघात, ज्या मतदारसंघातनं महायुतीचे उमेदवार केशव उर्फ दीपक नारकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपल्या सोबतीनं स्वतः दीपक नारकर आहेत. नारकर साहेब, खरं तर कोकणशाहीच्या मुलुख मैदानमध्ये मी आपलं स्वागत करतो. भाई, आपण देखील आहात, आपलंही स्वागत करतो. नारकर साहेब, मागील तीस वर्षापेक्षा अधिक वर्ष आपण सक्रियपणे समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये कार्यरत आहात. जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी असं का वाटलं आणि ते देखील घावनळे मतदारसंघात?
घावनळे मतदारसंघ हा ओबीसीसाठी राखीव पडलेला मतदारसंघ होता आणि मी गेले तीस वर्ष राणे साहेबांकडे काम करत होतो. मधल्या कालावधीमध्ये आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षामध्ये होतो. आता आमदार निवडून आल्यानंतर आम्ही काही जण शिवसेनेमध्ये, काही जण भारतीय जनता पक्षामध्ये. आमचा दोघांचा परिवार एकच आहे आणि केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या योजना आहेत त्या प्रामुख्याने जिल्हा परिषदेमध्ये येतात आणि त्या प्रभावीपणे या ठिकाणी राबवल्या पाहिजेत. पूर्वी मी पाच वर्ष पंचायत समिती सदस्य म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, सरपंच म्हणून काम केलेलं आहे, विविध सहकारी क्षेत्रामध्ये <clears throat> खरेदी विक्री संघाचा चेअरमन आहे.
हम्म.
<clears throat> माझी शाळा मुख्यमंत्री शाळा जी हिरलोकची आहे, आज ती विभागावर गेलेली आहे.
हम्म.
तिथे मी स्वतः सेक्रेटरी म्हणून काम करत आहे.
हम्म.
म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहे, धार्मिक क्षेत्रामध्ये मी आहे, महालक्ष्मी देवस्थानचा अध्यक्ष आहे. विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या तीस वर्षाच्या कार्याचा अनुभव आणि उपयोग इथल्या ह्या भागातील जनतेला व्हावा आणि या जनतेचे जे काही प्रश्न असतील ते प्रामुख्यानं आपल्या महायुतीच्या माध्यमातून सुटावेत. आणि केंद्र आणि राज्य ह्या योजना बऱ्याच प्रमाणात असतात ज्या प्रभावीपणे कधी कधी त्या ठिकाणी राबवल्या जात नाहीत. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं तर माझ्या गावामध्ये एक कातकरी समाज आहे, तिथे एक ठक्कर बाप्पा नावाची अशी योजना होती की त्यांना घरं, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांना रस्ते, वीज, पाणी हे जे काही गोष्टी आहेत ते बऱ्याच या ठिकाणी काही अंशी माहीत नव्हते. त्यामुळे अशा योजना ज्या माहीत नसलेल्या योजना या भागामध्ये राबवाव्यात आणि एक चांगलं विजन घेऊन या जनतेसमोर जावं म्हणून मला ही जिल्हा परिषद घावनळेमधनं लढावी अशी मला वाटली आणि योगायोगानं या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण पडलं. मी स्वतः ओबीसी आहे, त्यामुळे ही निवडणूक मला लढवा लढवावी आणि महायुतीच्या सर्वच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने एकमत झालं की दीपक नारकर बाबा योग्य उमेदवार आहेत आणि त्यांना आपण एक ही संधी देऊया.
बरं नारकर साहेब, मला खरं तर ना या मतदारसंघाचा तुमचा अभ्यास किती आहे तो ह्या मुलाखतीच्या निमित्तानं जाणून घ्यायचा आहे. या मतदारसंघातील प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
तर आज आम्ही निवडणुकीचे वारे वाहू लागल्यानंतर आणि जिल्हा परिषदचे तिकीट मिळाल्यानंतर या मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत, कारण पावशीच्या टोकापासून तो साधारणतः कोल्हापूरच्या बाउंड्रीवर म्हणजे शिवापूरच्या टोकापर्यंत हा कोल्हापूरपर्यंत गेलेला हा मतदारसंघ आहे. म्हणजे sindhudurga जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा या सीमा हा भौगोलिकदृष्ट्या पसरलेला आहे.
अगदी भौगोलिकदृष्ट्या पसरलेला मतदारसंघ.
आणि इथले जर खऱ्या अर्थानं जर लोकांची जे प्रमुख मागणी जर काय असेल तर इथले रस्ते आहेत, ब्रिज आहेत, साकव आहेत आणि पाण्याच्या अनेक समस्या आहेत, याचीच जास्त करून मागणी आहे. या व्यतिरिक्त लोक आम्हाला गेल्यानंतर काहीच मागत नाही. ते म्हणतात की तुम्ही चांगले सुसज्ज रस्ते करा, आम्हाला चोवीस तास पाणी उपलब्ध करून द्या आणि साकव द्या. आमची छोटी छोटी मुलं आहेत, ती शाळेमध्ये जाणारे आहेत, त्यांना जाण्या येण्यासाठी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतं आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर आपण या ठिकाणी राबवावं. कारण आज अठरा अठरा हेड आहेत बघा नागरी सुविधा, अठरा नागरी सुविधा आज त्या अठरा नागरी सुविधावरनं आज तेवीस नागरी सुविधांवर गेलेला आहे.
हो हो, खरं
आपण तेवीस नागरी सुविधा आता झालेल्या आहेत. नव्याने पाच नागरी सुविधा केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने या ठिकाणी वाढवलेल्या आहेत आणि त्या सगळ्या नागरी सुविधा या ठिकाणी प्रभावीपणे राबवल्या जाव्यात असं या ठिकाणी मला वाटतंय.
वाढलेलं आहे.
मी त्या पद्धतीने तीस वर्ष सुद्धा काम करतोय आणि त्यामुळे त्यामुळे आपण या भागाचा जो माझा राजकीय अनुभव आहे, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील, तो सगळा अनुभव या ठिकाणी आपण वापरावा आणि इथल्या जनतेला त्याचा फायदा व्हावा ही प्रामुख्याने माझी इच्छा आहे.
खरं तर ना नारकर साहेब, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे उमेदवार आहात, म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची राज्यात युती आहे, सत्ताधारी पक्षाचे तुम्ही उमेदवार आहात. या सर्वांनी मतदारांनी जर तुम्हाला संधी दिली तर पहिल्या शंभर दिवसामध्ये या सत्तेच्या माध्यमातून कुठल्या एकूणच निवड म्हणजे विकास कामं ही पार पडलेलं चित्र आम्हा सर्वांना पाहायला भेटेल.
मी महायुतीचा उमेदवार आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाचे या भागामध्ये काम करणारे अनेक जण नेते आहेत. उदाहरणार्थ आता भाई बेळणेकर युवा नेतृत्व आहे, आज ते भारतीय जनता, प्रकाश मोरे आहेत, मोहन सावंत आहेत, पंढरी परब आहेत, तिकडे आमच्याकडे बाबा निकम आहेत, म्हणजे असे भरपूर आहेत, नावं घेण्यासारखी भरपूर आहेत. ही सर्व मंडळी आहेत. आमची पण काही या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम करणारी मंडळी आहेत, सरपंच आहेत, बरेच सरपंच आमच्याकडे आहेत, बरेच ग्रामपंचायती सुद्धा आमच्याकडे आहेत. म्हणजे महायुतीच्या दोघांच्या मिळून ग्रामपंचायत. पहिल्या शंभर दिवसामध्ये मी या मतदारसंघाचं जर व्हिजन ठेवायचं झालं तर जिल्हा परिषदमध्ये मला इथल्या सर्वसामान्य मायबाप जनतेनं जर निवडून दिलं तर मी शंभर दिवसामध्ये सर्व महायुतीच्या कार्य म्हणजे पुढारी म्हणजे नेते मंडळी असेल त्यांना सगळ्यांना घेऊन एक या ठिकाणी जनता दरबार घेऊ, जनता दरबाराच्या माध्यमातून हा मतदारसंघामध्ये जे काही जनता दरबाराच्या माध्यमातून सगळ्यांना आपण बोलवू, म्हणजे कोणत्याही पक्षाचा असू देत किंवा कोणी असू देत त्या ठिकाणी, की एक असा व्हिजन तयार करू की बाबा किती कामं या ठिकाणी बाबा जायला पाहिजेत, किती रस्ते जायला पाहिजेत, पाण्याचे किती, या गोष्टी सगळ्या गोष्टी या शंभर दिवसाच्या. मी जर जिल्हा परिषदमध्ये गेलो तर जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, सर्व सभापती असतील, सर्व अधिकारी वर्ग असेल, एक दिवशी आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी एकत्र बसू आणि हा जो मतदारसंघ मागासलेपणाचा जे काही जण म्हणतात तो मागास या ठिकाणी राहणार नाही. तो शंभर दिवसामध्ये शंभर टक्के आम्ही या ठिकाणी असं विजन तयार करू की सगळी जी पेंडिंग कामं असतील, मागची पेंडिंग सगळी जी कामं असतील ती कामं आपण भविष्यातल्या पाच वर्षामध्ये कशी पूर्ण करणार आहोत.
आम्हाला पुढच्या पाच वर्षात शंभर दिवसाचं जर आपण गणित सांगितलं, पुढच्या पाच वर्षात दीपक नारकरांच्या माध्यमातून इकडच्या ज्या मगाशी तुम्ही समस्या सांगितला, तुमचा एक चांगला अभ्यास या मतदारसंघाचा नारकर साहेब झालेला आहे, ज्या समस्या सांगितल्या ना पुढच्या पाच वर्षानंतर किमान त्यातल्या सत्तर टक्के तरी समस्या भेटलेलं चित्र आम्हा सर्वांना पाहायला भेटेल.
शंभर टक्के भेटेल. बघा साहेब, आता आपण जर बघितलं तर हा मतदारसंघ जरी ग्रामीण भागातला मतदारसंघ असला तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून डेव्हलप करण्यासाठी या मतदारसंघामध्ये प्रचंड स्वरूपाचा वाव आहे. उदाहरणार्थ तुम्ही आंजिवडे भागामध्ये जा, नेरूर भागामध्ये जा, शिवापूर भागामध्ये जा. शिवापूरला मनोहर मनसंतोषगड आहे, इथे आपण डेव्हलपमेंट पर्यटनाच्या माध्यमातून करतो, म्हणजे करू शकतो. <clears throat> आज साडेतीन किलोमीटर लांबीचा मधला जो रस्ता आहे कुठचा, आंजिवडे घाटाचा, हा जर आंजिवडे घाट या ठिकाणी झाला तर बघा इथनं कोल्हापूरला वाहतूक होईल. हा जो वाडोस आहे, वाडोस पीठ आहे, ह्या मतदारसंघाचं सेंटर आहे, मध्यबिंदू आहे. इथनं सहा किलोमीटर नारूर आहे, बाजूला रांगणागड आहे, महालक्ष्मी मंदिर आहे, सिद्ध महादेव मंदिर आहे, हे सगळी जे आहेत. आता रोपवेचा आम्ही प्रस्ताव टाकला, म्हणजे या भागामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कसं काय जाळं निर्माण करता येतील, इथल्या युवकांना रोजगार. दुसरा एक मुद्दा सांगतो तुम्हाला, या भागामध्ये किमान एक महिन्याला एक ते दीड लाख कुक्कुटपालन म्हणजे कोंबड्या या ठिकाणी विक्री केल्या जातात. एक ते दीड लाख, दीड लाख गुणिले तुम्ही आता आज सगळे जर इंटिग्रेशन मध्ये काम करतात, दीड लाखाचं वजन झालं तीन लाख, तीन लाख गुणिले सहा रुपये त्यांना इंटिग्रेशनचे त्यांना मिळतात, किती लाख रुपये मिळतात हिशोब घाला. मग या ठिकाणी एक छोटेखानी अं, खाद्याची एखादी फॅक्टरी यावी आणि कुक्कुटपालनाला चांगल्या पद्धतीने चालना मिळेल. इथल्या बेरोजगार लोकांना या माध्यमातून, पर्यटनाच्या माध्यमातून, उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी जसा फायदा करून देता येईल तसा आपण या ठिकाणी फायदा करून देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि एक मुद्दा सांगतो तुम्हाला साहेब, या भागामध्ये प्रमुख जी शेती आहे ती भात आहे. आज भात खरेदी केंद्र या भागामध्ये आहेत, आम्ही खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून भात घेतो, पण त्या त्या पण वेगळ्या पद्धतीनं काजू आणि बांबू या ठिकाणी प्रचंड स्वरूपामध्ये आहेत. आज आम्ही sindhudurga जिल्ह्याचे जे जिल्हा बँकेचे चेअरमन आहेत मनीषजी दळवी साहेब, यांनाही आम्ही अशी विनंती केली आहे की काजू आणि बांबू जर तुम्हाला या भागामध्ये डेव्हलप करायचं असेल तर शेतकऱ्यांना कमीत कमी व्याज दराने, म्हणजे आता बारा टक्के व्याज असेल तर तुम्ही सहा टक्क्याने किंवा सात टक्क्याने द्या, त्यांनी मान्य करून आज साठ टक्क्याने आज स्कीम चालू आहे.
सोसायटीच्या माध्यमातून ह्या स्कीमी सुद्धा राबवण्यासाठी आणि त्या उद्योगाला म्हणजे त्या व्यवसायाला बांबू काजूला सुद्धा आपण चालना देण्यासाठी नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करू.
नारकर साहेब, खरं तर ना हे सगळं ऐकत असताना तुमच्या विजनला खरं सलाम वाटतोय. एक चांगलं विजन आपण घेऊन चाललात आणि आमच्याकडनं आपल्या विजनसाठी देखील शुभेच्छा आहेत. मी आपल्याकडे पुन्हा येणार आहे, पण तत्पूर्वी भाईंकडे जातो. भाई, खरं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ताकद देखील तितकीच मोठी आहे. पंचायत समितीला भाजपाचे उमेदवार देखील घावनळकर मॅडम जे आहेत त्या उभ्या आहेत. आपण इकडचं एक प्रमुख नेतृत्व आहात. कशा पद्धतीनं महायुती म्हणून या ठिकाणी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या दोन्ही जागा निवडून आणण्यासाठी भाजपा म्हणून आपण कशा पद्धतीनं ताकदीनं प्रयत्न करणार आहोत ते सर्वांना जाणून घ्यायचं.
आम्ही आता फक्त अ, केंद्रामध्ये महायुती सरकार आहे, राज्यामध्ये महायुती सरकार आहे. आमचे ने नेते खासदार नारायण राणे साहेब, पालकमंत्री नितेश साहेब, या मतदारसंघाचे आमदार अ, निलेश राणे साहेब, या सर्वांनी आम्हाला महायुतीमार्फत काम करायला सांगितलं. आमचे या या विभागातले सगळे महायुतीचे नेते मोहन सावंत साहेब असतील, प्रकाश मोरे साहेब असतील, राजा धुरी साहेब असतील, पंढरी परब असतील, हे सर्व आम्ही एकत्र भा महायुती म्हणून एकत्र काम करतोय.
हम्म हम्म
आणि या महायुतीमध्ये आपले जिल्हा परिषद सदस्य अ, उमेदवार दीपकजी नारकर, तसेच अ, घावनळे पंचायत समिती उमेदवार अर्चना घावनळकर, तसेच अ, गोटोस पंचायत समिती उमेदवार ज- खरात मॅडम, हे सर्व उमेदवार महायुतीच्या मार्फत कसे निवडून येतील यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो.
हम्म
आणि आम्ही सर्व भाजप भाजप म्हणून अ, महायुतीच्या बरोबर सोबत ख- खंबीरपणे उभे आहोत.
निश्चित भाई आपल्याला देखील शुभेच्छा देईल. नारकर साहेब, खरं तर आपण विकास, राजकारण या सर्व गोष्टीवरती चर्चा करतोय. अगदी या मुलुख मैदानच्या शेवटच्या टप्प्यात आहे. तुमच्या समोर जे उमेदवार आहेत त्यांचं आव्हान वाटतं
बघा, मध्ये मला एक नाव घ्यायचं राहिलं, आदरणीय राजा धुरी, <laughs> माफ करा, राजा धुरी सुद्धा एक या भागातले चांगले कार्यकर्ते आहेत, सरपंच म्हणून आहेत. म्हणजे मध्येच एक मुद्दा घेतला. साहेब, निवडणूक ही जनतेच्या हातामध्ये असते, जनता आपला नेता ठरवत असते. आमच्या समोर कोण उमेदवार आहेत त्याला आपण काय कमी लेखणार नाही. त्यांना सुद्धा त्यांच्या पक्षानं त्यांना तिकीट दिलेली आहे, ते आपल्या विजयासाठी प्रयत्न करणार आहेत. मी माझ्या विजयासाठी महायुतीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहेत. आव्हानं अनेक असली तरी आपण आव्हानं पेलणारे कार्यकर्ते आहोत आणि निवडून देणारे कार्यकर्ते असतात साहेब. आपण कधी आव्हान पेलत नाही. ज्यावेळी आपल्याला कार्यकर्ते पदापर्यंत, नेत्यापर्यंत पोहोचवतात त्यावेळी त्यांचा सन्मान करणं, जनतेचा सन्मान करणं सगळ्यात महत्त्वाचा असतो. त्यामुळे त्यांचं आव्हान आहेच, आपण ते आव्हान कसं स्वीकारायचं ते आपण ठरवलं पाहिजे. मी काय कोणत्याही उमेदवाराला, त्यांचे ते तिन्ही उमेदवार आहेत, ते तिन्ही उमेदवारांना मी त्या या ठिकाणी काय कमी लेखणार नाही. मी त्या पद्धतीनं, माझ्या पद्धतीनं आणि महायुतीच्या पद्धतीनं आम्ही काम नक्कीच करू आणि बघू जनतेच्या हातामध्ये चाव्या आहेत, ते जनते जनतेने कशा फिरवाव्यात.
मतदार?
महायुतीची सत्ता केंद्रामध्ये आहे, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो केंद्रामध्ये. राज्यामध्ये लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अलीकडच्या कालावधीमध्ये अजितदादांचं निधन झालं, आता सुप्रियाताई आहेत. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे नेते आदरणीय नारायणरावजी राणे दादा आहेत, आमचे दुसरे नेते म्हणजे जे आपल्या महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सांभाळतात प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आहेत, पालकमंत्री म्हणून नितेश राणे आहेत, आमदार म्हणून निलेश राणे आहेत, दीपक भाई केसरकर आहेत आणि अनेक म्हणजे दत्ताजी सामंत आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत आहेत. ही सर्व टीम टीम आहे, वरिष्ठांची टीम आहे. यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. कोणते हेवेदावे न ठेवता ज्या काय समस्या असतील जनतेच्या त्या मिटवाव्यात. त्यामुळे आपण काय समोरच्या उमेदवाराला कमी लेखणार नाही आणि त्यांचं काय आपण बोलणार नाही.
पण नारकर साहेब ना, या मतदारसंघात फिरत असताना आपल्या विरोधकांकडनं माझ्याही गाण्यावरती अशा पद्धतीचे काही आरोप आलेत की आपण शहरी भागात राहताय आणि ग्रामीण भागाशी आपला टच नाही. काय नेमकं आरोपांकडे तुम्ही नेमकं कसं पाहता?
नाही नाही साहेब, मी शहरात कुठेच राहत नाही, मी नारूरमध्ये राहतो आणि तीस वर्ष मी या ठिकाणी मी इथे कामाला आल्यापासून, मी ज्यावेळी शाळा सोडली त्यावेळी मी इथेच कामाला आलो वाडोसला. त्यामुळे ही पंचक्रोशी माझ्या घरान घर मला माहिती आहे. त्या पंचक्रोशीमध्ये मी रोजच असतो आणि बाहेरचा उमेदवार वगैरे म्हणण्यासारखं असं काय नाही. मी जवळजवळ स्थानिकच आहे म्हणून मला स्वीकारलेलं आहे.
खरं.
वैभव नाईक साहेब पण बाहेरचेच होते ना, आज त्यांचं नगरपंचायतीमध्ये तिकडे इलेक्शन आहे, पण दहा वर्ष नेतृत्व त्यांनी kudal malvan चं केलं, त्यांना कुठे लोकांनी बाहेरचं म्हटलेलं त्यावेळी दहा वर्ष निवडून देताना.
आणि उमेदवार एक गोष्ट निवडणुकीमध्ये नारकर साहेब आतला आहे की बाहेरचा आहे, गावातला आहे की आणि कुठला आहे, एक महत्वाची गोष्ट असते की विकास करण्याची ताकद आणि विजन कुणाकडे आहे ते सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. या मुलुख मैदानच्या माध्यमातून आपण आपलं विजन देखील मांडलं, त्या विजनला आम्ही शुभेच्छा दिल्या. सर्व मतदारांना नेमकं काय आवाहन कराल, कारण अवघे दोन दिवस शिल्लक राहिले, सात तारीखला मतदान आहे, काय आवाहन कराल?
सर्व मतदारांना हात जोडून विनंती करतो की केंद्रामध्ये राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. आज विकास करण्याची ताकद महायुतीमध्ये आहे. मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे वरिष्ठ वरचे नेते आहेत. सातत्यानं करोडो रुपयाचा निधी महाराष्ट्र राज्यामध्ये येतोय, तो करोडो रुपयाचा निधी जिल्हा परिषदच्या माध्यमातून यावा. कालच आम्ही या ठिकाणी शिंदे साहेबांची सभा झाली, त्यावेळी सुद्धा आपल्या जिल्हा परिषदचं बजेट या ठिकाणी वाढलं पाहिजे. जे बजेट खूप कमी आहे त्या बजेटवर चर्चा झाली पाहिजे, कारण लाखोनी लाखो रुपये, शेकडो कोटी रुपये, शेकडो कोटी रुपये, लाखो नाही शेकडो कोटी रुपये जिल्हा परिषदमध्ये आले पाहिजेत. जर ते शेकडो कोटी रुपये जर जिल्हा परिषदेमध्ये आले तर ते खाली जातील, ही व्यवस्था करा करावी लागेल. आता जर उदाहरणार्थ विजन बघितलं तर डावोसला आपले उदय सामंत साहेब गेले होते, करोडो रुपयाचा निधी त्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये आणलेला आहे. इथे सुद्धा एम I D C मध्ये अनेक प्रकल्प आणतायत, इथे चांगल्या पद्धतीनं त्यांनी पैशाची म्हणजे जोडणी करण्यासाठी म्हणजे करोडो रुपये या sindhudurga जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत असं त्यांचाही प्रयत्न आहे आणि या सर्वांचाच या ठिकाणी प्रयत्न आहे. त्यामुळे इथल्या सर्वसामान्य जी जनता आहे, ज्यांच्या हातामध्ये सगळ्या चाव्या आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपण महायुतीच्या बाजूने राहावं. आज जिल्हा परिषदमध्ये आठ जिल्हा परिषद सदस्य बिनविरोध झालेले आहेत, <clears throat> panchayat समितीच्या सतरा अठरा सीट बिनविरोध झालेले आहेत.
हो हो
म्हणजे जवळजवळ महायुतीच्या बाजूनं हा sindhudurga जिल्हा आपल्याला झुकताना दिसतोय. त्यामुळे सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की आपण महायुतीच्या तिन्ही उमेदवारांना हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांना निवडून द्यावं. शिवसेना धनुष्यबाण हे चिन्ह असेल, कमळ हे चिन्ह असेल, या दोन्ही निशाणीवर आपण लक्ष ठेवावं आणि आम्हाला विजयी करावं, आपले काम करण्याची संधी आम्हाला द्यावी, हीच आम्ही विनंती करतो.
अगदी शेवटचा प्रश्न आहे साहेब, खरं तर आपल्याला महायुतीकडनं भेटलेली उमेदवारी ही एक संधी तर आहेच, पण त्याच सोबतीला जबाबदारी देखील आहे. या संधीकडे आणि जबाबदारीकडे आपण कसं पाहताय? खरं तर आपला इतिहास हा समाजकार्याचा आहे, अनेक पदं आपण भूषवलेली आहेत, पण आता थेट जिल्हा परिषद सदस्य पदाची उमेदवारी आहे, त्यामुळे या संधीकडे आणि जबाबदारीकडे कसं पाहताय?
साहेब, जबाबदारी जर सांगायचं झालं तर मी सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत कंटिन्यू मी राजकारणामध्ये असतो, समाजसेवेमध्ये असतो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतो.
खरं पाहिलंय आम्ही.
मी कॉन्ट्रॅक्टर मुळीच नाही. मी आज तीस वर्षाच्या कालावधीमध्ये एक रुपयाचा सुद्धा मी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला नाही. माझा जो छोटासा व्यवसाय आहे लाकडाचा, तो मी लाकडाचा व्यवसाय करतो, त्याच्यातनं माझा उदरनिर्वाह करतो. पण चोवीस तासातले बारा तास मी नेहमी, त्याच्याही वर वाढतील, पण नेहमी मी जनतेच्या संपर्कात असतो, लोकांच्या संपर्कात असतो. त्यांची पोलीस स्टेशनचं काम असू दे, जिल्हा परिषदचं असू दे, तहसीलदारचं, साध्या रेशनिंग कार्डच्या कागदापासून मी स्वतः कामाला जातो. त्यामुळे मी चोवीस तास उपलब्ध जनतेला मिळणारा एक कार्यकर्ता आहे आणि कामाचा माणूस आहे. कारण संपूर्ण तालुक्यामध्ये आदरणीय आमदार साहेबांचा तालुका प्रमुख म्हणून मी काम पाहतो.
हो,
ज्यावेळी पैशांचा स्कोप येतो, म्हणजे पैसे जे येतात, हेड येतात, जे हेड येतात म्हणजे पैसे येतात आपल्याला, जनसुविधा असतील, डीपीडीसी असेल, बजेट असेल, अन्य काय नागरी सुविधा असतील, जे सगळे पैसे येतात त्याचा पहिला फोन मला आल्यानंतर काय डिस्ट्रीब्यूट करायचं ते मी ठरवतो, ठरवलं जातं.
लिखित
म्हणजे आम्ही सर्वजण महायुतीचे, मग त्याच्यामध्ये वाटा बीजेपीचा असतो, राष्ट्रवादीचा पण असतो, आमचा असतो, हे सगळे जे काय टक्केवारी म्हणजे पैसे वाटण्याची जी टक्केवारी देण्याची, म्हणजे कोणत्या पक्षाला किती पैसे बाबा द्यायला पाहिजेत, कोणत्या पक्ष किती पैसे द्यायला पाहिजे, निधी दिला पाहिजे, हे सगळ्या गोष्टी आपण ठरवल्या जातात.
बरोबर, कोणत्या कामाला किती निधी दिला पाहिजे.
त्याच्यामुळे त्याचा फायदा मी जास्तीत जास्त माझ्या मतदारसंघाला कसा होईल यासाठी मी नक्कीच विजन करेन.
निश्चित नारकर साहेब, खरं तर सात तारीखला मतदान आहे, सात फेब्रुवारीला, आणि नऊ तारीखला विजयाचा गुलाल उधळला जाणार आहे. दोन्ही तारखांसाठी आमच्या kokanshahi टीमकडनं आपल्याला शुभेच्छा देतो. कोकणशाहीच्या मुलुख मैदानमध्ये भाई आपण, नारकर साहेब आपण आणि आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, स्वतः अर्चना मॅडम हे देखील या मुलाखतीमध्ये थोड्याशा उशिरानं जॉईन झाल्यात, परंतु आपल्याला देखील शुभेच्छा देतो आणि पुन्हा भेटू नऊ तारीखला.
नमस्ते.
आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.